बातमी आहे पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातून. मोखाडा तालुक्यातील कोलध्याचा पाडा येथील आशा भुसारे या मातेचा प्रसूतीनंतर मृत्यू झाला. तिला मोखाडा ते जव्हार आणि जव्हारवरून नाशिक अशा प्रकारे उपचारासाठी प्रवास करावा लागला. प्रसूतीनंतर रक्तस्राव झाल्यामुळे तिचा मृत्यू झाला असे डॉक्टरांनी सांगितले आहे. दोन दिवस अगोदर दवाखान्यात दाखल करूनही दिरंगाई केल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला आहे. यावेळी माजी आमदार सुनील भुसार यांनी या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले व नातेवाईकांकडून या घटनेची माहिती घेतली. यावेळेस त्यांनी हा व्यवस्थापनेचा व्यवस्थेचा घेतलेला बळी असल्याचे त्यांनी सांगितले. तर त्याची चौकशी व्हावी अशी मागणी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे केली आहे असे भुसार यांनी बोलताना सांगितले. आम्ही जव्हार मोखाडा भागातील आरोग्य व्यवस्था बळकट होण्यासाठी प्रयत्न केले, मात्र अनेकदा येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी विनंती बदली शासनाकडे केल्यामुळे त्यांची आज त्यामुळे आज मनुष्यबळाची कमतरता आहे असेही भुसार यांनी सांगितले. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी बाळू गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
प्रकार सत्तावीस तारखेला झाला. स आम्ही पंचवीस तारखेला पहाटे सकाळी तिला दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात तिला एक ते रात्री ठेवलं, दिवस पण पूर्ण झाला, रात्र पण झाली. डॉक्टर टाईमवर टाईम देत गेले आणि दोन दिवस झाल्यानंतर नऊ वाजता तिची डिलिव्हरी झाली, नॉर्मल डिलिव्हरी झाली. पण तेव्हा तिची ब्लडिंग जी आहे ती थांबत नसल्यामुळे तिची बी पी जी आहे ती पूर्ण लो होऊन गेली. पूर्ण होऊन लो गेली. तिथून त्यांनी जव्हारला हलवलं. जव्हारवरून हलवल्यानंतर तिथं पण काय नाही झालं. तिथून त्यांनी नाशिकला हलवलं. नाशिकला जाता जाता अर्ध्या रस्त्यातच ती मृत्यू पावली. मला एवढंच बोलायचं आहे की जे माझ्या बायकोसोबत जे झालं ते दुसऱ्या मुलांसोबत दुसऱ्यांसोबत नाही झालं पाहिजे. कारण जर जव्हारवरून हॉस्पिटल पुढे पुढच्या हॉस्पिटलला पाठवायचं माणूस असेल तर लवकरात लवकर पाठवा. कारण तिथले पण डॉक्टर बोलायचे की तुम्ही एवढ्या ले लास्ट स्टेजच्या लास्ट स्टेजवर पेशंट असताना तुम्ही इकडे का पाठवता? यावरून थोडंफार काहीतरी केलं पाहिजे.
त्या ठिकाणी मयत ज्या झाल्यात आशा भुसारे यांच्या डिलिव्हरीनंतर त्यांच्याकडे जे दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्यातून प्रचंड रक्तस्राव झाल्याने त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि या संबंध प्रकरणाची माहिती घेतली असता या ठिकाणी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेमध्ये जे मनुष्यबळाचा अभाव आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नव्हते अशी माहिती समोर आलेली आहे. मी नेहमीच सातत्याने आरोग्याच्या बाबतीमध्ये किंवा शिक्षणाच्या बाबतीमध्ये प्रचंड मनुष्यबळाचा अभाव हा जव्हार मोखाडा विक्रमगड या आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये असल्यामुळं या घटना घडत आहेत. असे अनेक प्रकार माता मृत्यूचे झाले, त्यातला हा एक पुन्हा व्यवस्थेने घेतलेला बळी आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून मी राज्याच्या आरोग्य यंत्रणेला, कलेक्टरांनी जे इथले जिल्हा शल्यचिकित्सकांना माझे नेहमीच सांगणं असतं की भरती प्रक्रिया करून हा जो काही मनुष्यबळाचा अभाव हा दूर केला पाहिजे, सगळी पदं भरली पाहिजेत आणि ही यंत्रणा सक्षम केली पाहिजे अशी मागणी नेहमीच असते. परंतु त्याला उशीर झाला. एक बळी पुन्हा एकदा एका मातेचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे आणि त्यामुळं आता तरी शासनाने याची गंभीर दखल घेऊन उपाययोजना करावी अशी मागणी या निमित्ताने मी करतो.
धन्यवाद.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.